नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा येथे.
आदर्श शैक्षणिक संकुलात आणखी एका मोठ्या विभागाला मंजुरी. आदर्शच्या कृषीतंत्र पदविका विद्यालयास शासनाकडून मान्यता. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि महाराष्ट्र शासनाने दिली मान्यता. आदर्श शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची माहिती. या कृषी विद्यालयाच्या माध्यमातून आता मिळणार आधुनिक शास्त्रीय शेतीविषयक प्रशिक्षण. शासन नियमानुसार फी आणि सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत देखील उपलब्ध. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या आदर्श कृषीतंत्र पदविका विद्यालयास महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि महाराष्ट्र शासन यांनी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून मान्यता दिली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली. विट्यातील कुंडल रस्त्यावरील भवानीनगर येथील आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये हे विद्यालय सुरू होत असून विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थी या प्रवेशासाठी पात्र असणार आहेत. मराठी माध्यमाचा 2 वर्षाचा हा पदविका कोर्स असून प्रवेश क्षमता 60 विद्यार्थ्यांची आहे. यासाठी संस्थेने सुसज्ज इमारत उभा केली असून तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकासह सर्व सोयीयुक्त प्रयोगशाळा उभारली आहे. हरितगृहाच्या प्रशिक्षणासह सेंद्रिय शेतीवर विशेष भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर शेतीपूरक विविध उपक्रमाला प्राधान्य देऊन तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन व व्याख्यानांचं आयोजन केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना मार्केटिंग प्रशिक्षण व संगणक प्रणालीद्वारे आधुनिक शास्त्रीय शेतीविषयक प्रशिक्षण दिले जाणार आहे. युवकांना आधुनिक शेती करण्यासाठी योग्य प्रशिक्षण मिळावं यासाठी या परिसरामध्ये अशा विद्यालयाची कमतरता असल्यामुळं विद्यार्थ्यांना शेती व्यवसायामध्ये आपले करिअर करता यावे या हेतूने हे विद्यालय सुरू करत असून शासन नियमानुसार फी व सर्व प्रकारच्या शिष्यवृत्ती सवलत उपलब्ध असल्याची माहिती ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली.